दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
श्री क्षेत्र गाणगापूर येथील निर्गुण मठामध्ये माघोत्सव समाप्तीचा कार्यक्रम भक्तिभावामध्ये संपन्न झाला. यानिमित्त मंदिरामध्ये सोळा फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजता काकड आरती तसंच त्यानंतर पादुका आरती, माधुकरीचा कार्यक्रम पार पडला. श्रींची पालखी रुद्रपद तीर्थावर अमृत स्नानासाठी नेण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी गुरुदेव दत्त मंदिर देवस्थानचे सेक्रेटरी चैतन्य पुजारी, प्रसन्न नागेश भट्ट पुजारी, निरंजन पुजारी, गिरीश पुजारी, संतोष पुजारी, प्रियांका पुजारी यांची प्रमुख उपस्थिती होती. माघ उत्सव समाप्तीच्या वेळी दहीहंडीचा कार्यक्रम झाला. यावेळी या कार्यक्रमासाठी कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आदी राज्यातून लाखो भाविक उपस्थित होते. यावेळी संगमावर भाविकांनी पवित्र स्नानाचा लाभ घेतला. या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
पालखी आले बघा, पालखी पालखी
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.